मी ठामपणे त्या दिवशी सांगितला की मी तो आरोप केलेला नाही आहे. राज्याचे माजी सहकार मंत्री आणि या सातारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटलांनी हा घोटाळा उघडकीस आणला. हा महेश शिंदेनं आणलेला नाही. या घोटाळ्यामध्ये गुन्हे दाखल हे न्यायालयाच्या निर्देशानुसार झालेले आहेत आणि गुन्हे दाखल झालेल्यातला हा फरार आरोपी आहे असा मी आरोप केला होता. आणि तो आरोप नव्हता, तो मी दावा केला होता. तुम्ही त्यांचं शपथपत्र पाहिलं असेल, जे त्यांनी निवडणूक नामांकन भरताना त्या ठिकाणी शपथपत्र दिलेलं आहे, त्या शपथपत्रामध्ये या घोटाळ्याचा उल्लेख केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्यावरती दाखल असलेला गुन्हे तीनशे सहा, तीनशे नऊ आणि चारशे वीस, तेराचा दोन असे भ्रष्टाचार प्रतिबंधक जी कलमं आहेत, ही कलमं आज त्यांच्यावरती लागलेली आपण पाहताय. हा त्यांचा अर्ज आपण पाहताय. या अर्जामध्ये हे त्यांचं ॲफिडेव्हिट आहे. या ॲफिडेव्हिटमध्ये तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी त्यांच्यावरती दाखल झालेल्या गुन्ह्याचे जे पोलीस स्टेशन आहे ते A P M C Navi Mumbai आहे. गुन्हा दाखल झाला असून चार्जशीट दाखल झाले नाही, म्हणजे या गुन्ह्याचा तपास चालू आहे. हे ही माहिती ही त्या उमेदवारासहित त्यांचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सुद्धा माहीत होती, कारण त्यांच्या पक्षानं सी सेवनचा फॉर्म हा जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेला आहे भरून. याचाच अर्थ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना माहीत होतं या उमेदवारानं गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांच्या कष्टातल्या पैशातून उभं राहिलेल्या इमारती या स्वतःच्या कुटुंबियांसाठी लाटलेल्या आहेत, खाल्लेल्या आहेत. आणि मी त्या दिवशी म्हणलो होतो की हा मुतारीचा पैसा तुतारीच्या प्रचाराला साताऱ्यात आलाय, हे मी ठामपणे सांगितलं होतं. हे या ॲफिडेव्हिटनुसार सिद्ध होतंय. म्हणजे पवार साहेबांच्या बद्दल जे मी बोललो होतो की पवार साहेबांना हे माहीत आहे, पण साहेबांचा उमेदवार चुकला. त्यांनी सातारा जिल्ह्याच्या या लोकसभेच्या आमच्या मतदारसंघाचं पावित्र्य घालवलं आणि एका गुन्हेगार व्यक्तीला एका शेतकऱ्यांच्या संबंधित असणाऱ्या संस्थेत प्रचंड करोडो रुपयाचा घोटाळा केलेल्या या एका गुन्हेगाराला या ठिकाणी तिकीट दिलं, याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो.